साडेपाचशे.
साडे रुपये.
अच्छा, शंभर रुपये.
शंभरला चार.
शंभरला चार.
हा, चॉकलेट आणि व्हॅनिला.
अच्छा, चॉकलेट आणि व्हॅनिला. आणि हे चार,
हे पण डार्क चॉकलेट, व्हॅनिला, स्ट्रॉबेरी. हे स्ट्रॉबेरी संपली आहे याच्यात, ते पण शंभरला चार.
हे पण शंभरला चार.
हा.
अर्धा लिटर दुधामध्ये बनवायचं.
कितीला आहे?
हे तुम्हाला ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहे.
अच्छा, यातले कोणते ऐंशी रुपयाला दोन, बाराशे रुपये,
हा, हे बघा, हे असं तुम्हाला म्हणजे जसं तुम्हाला कापायला आणि खोवायला दोन्ही.
चारशे वीस. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी डोंबिवली ईस्टला जिमखान्याला आहे ना उत्सव चालू आहे. हा उत्सव आहे ना एकतीस डिसेंबर पर्यंत आहे, संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत याची वेळ आहे. तर चला मग आता आपण पूर्ण उत्सव हा कव्हर करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हा तुम्हाला मी गेट दाखवतो आणि याच्या बाजूला जे ना तिकीट काउंटर आहे आणि चाळीस रुपये तिकीट आहे. हे बघा, चाळीस रुपये तिकीट आहे आणि या साईडला फर्स्ट साईडला आहे ना गुगल पेने पण तुम्ही तिकीट घेऊ शकतात आणि इकडे ना कॅशने घेऊ शकतात. तर चला मग आता आपण आत जाऊया आणि सुरुवात करूया आणि सगळे स्टॉल आहे ना आपण कव्हर करूया. तर हा बघा हा गेट आणि हे बघा एंट्री इकडून आहे. ठीक आहे, ओके, welcome. हे बघा आपण आता आत आलोय. अरे बापरे, एकदम सुंदर मंदिर बांधलंय. हे बघा इकडे हे असे सगळे स्टॉल आहेत. आता आपण सगळे स्टॉल तर कव्हर करणार आहे, पण सगळ्यात पहिले ना आपण दर्शन घेऊया. हे बघा खाली, हे बघा स्वच्छता बघा किती आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय श्रीराम. हे बघा चप्पल, हा चप्पल इकडे काढायचं, मी ते शोधत होतो की चप्पल काढायचं कुठे आहे. बघा चप्पल इकडे कॉर्नरला काढायची चप्पल. आणि आता आपण दर्शनाला जाऊया. व्हिडिओ हे बघा, व्हिडिओ अलाउड नाहीये, अलाउड नाहीच आहे. अच्छा, हे बघा वरती आहे ना जाऊ देत नाहीये, कारण की वरती आहे ना व्हिडिओला अलाउड नाहीये, तर त्यामुळे आपण आहे ना इकडूनच, आणि मी नंतर दर्शन घेईल. हे बघा खूपच सुंदर मंदिर बांधलेलं आहे, छान आहे. तर चला आता आपण आहे ना स्टॉल कव्हर करूया, कारण की व्हिडिओ काढायला देत नाहीये. हा, पण मी नंतर जाईल दर्शनाला, माझा व्हिडिओ संपल्यानंतर.
हे बघा, सगळ्यात पहिले लोणच्याचा स्टॉल आहे. हे बघा, हे सगळे लोणचे आहेत. कसे आहे आता?
डेढ़ सौ सर, पाव किलो डेढ़ सौ मीठा वाला, बाकी सौ रुपये है.
अच्छा, हे बघा दीडशे रुपये पाव किलो आहे गोडवाले आणि बाकीचे जे बघतात ना तिखट ते शंभर रुपयाला आहे. आणि हे बघा, हे नळ्यांचा पॅकेट आहे आणि इकडे बिस्किटचा पॅकेट आहे.
सर घ्या, टेस्ट करून बघा नाचणीच्या नळ्या.
कसं काय प्राइस आहे?
घ्या ना खाऊन, कोणते पॅकेट घ्या, साठला एक शंभरचे दोन.
काय? अच्छा, शंभरला दोन आहे, साठला एक आहे. हे पण बिस्किट पण साठला एक आहे, शंभरला दोन. आणि हे बघा लहानपणाचे बिस्किट आहे.
मक्याची बिस्किट आहे, जिरा बिस्किट आहे गव्हाची.
हे बघा, हे पण साठला एक शंभरला दोन ना.
कोणतेही घ्या, साठला एक शंभर.
ओके, स्टॉल नंबर सेकंडच आहे ना. हा बघा इकडे आहे हलवा. हे बघा हलव्याचा स्टॉल आहे हा. कसा आता?
थ्री फिफ्टी रुपीज आधा किलो सर.
अच्छा, साडेतीनशे रुपये अर्धा किलो. अरे चिप्स
एक पाव एक सौ पचास,
मतलब पाव दीडशे रुपया.
एक सौ पचास.
वही दीडशे रुपया ना, पाव दीडशे रुपयाला आहे. आणि बघा डार्क काढायचं आहे. आणि हे बघा इकडे आहे जे तेल आहे, आयुर्वेदिक तेल आहे. हे बघा इकडे पण कडधान्य आहेत. अच्छा, हे कडधान्याचं पॅकेट आहे.
बटाट्याचं नाही आहे ना सॅम्पल?
आहे ना.
कसं आहे कडधान्याचं पॅकेट आहे?
हा, शंभर रुपये.
अच्छा, शंभर रुपये, ते नव्वद रुपये.
गावठी कडधान्य आहेत सगळी, दवा होती होणारी कडधान्य आहेत आमच्याकडे पेंटची.
अच्छा, हे बघा हे सगळे गावठी कडधान्य आहेत. त्याच्यावरती प्राइस दिलेली आहे ऐंशी रुपयाला आहे, अडीचशे ग्राम आहे.
पोह्याचं द्या एक पाकीट.
ते बघा, ताक पोहा डांगर दोनशे ग्राम पन्नास रुपये.
पोह्याचे देऊ.
हे बघा बाजरी पाचशे ग्राम साठ रुपये,
हे ताकातला पोहा पापड आहे. देऊ.
एकशे वीस रुपयाला पंचवीस नग आहे.
तांदूळ फेणी आहे इकडे तांदळाची.
हे बघा हा होम प्रोडक्ट आहे. हे बघा इकडे कसं आहे दादा मॅट?
ते अडीचशेला आहे, चारशेला दोन.
अच्छा, अडीचशेला एक आहे आणि चारशेला दोन आहे. हे पण सेम, हे पण सेम आहे, स्क्वेअर मध्ये आणि राऊंड मध्ये आहे. हे बघा, ही-
हे उपट्टे असे लावले बघा दगड इकडे.
अच्छा, इकडे लावल्यात ना. कितीला आहे पट्टी?
शंभर रुपये पट्टे, हंड्रेड.
शंभर रुपयाला.
चला, ढोर मार्केट आहे, बाथरूम मार्केट.
हे बघा हे इकडे काय आहे, पॅन्ट्स आहेत, सॉक्स आहेत आणि त्याच कपड्यावरचे डाग काढायचं आहे इकडे.
हे बघा, इकडे चॉकलेट कसं आहे पॅकेट?
शंभरला चार.
शंभरला चार.
हा, चॉकलेट आणि व्हॅनिला.
अच्छा, चॉकलेट आणि व्हॅनिला. आणि हे चार?
हे पण डार्क चॉकलेट, व्हॅनिला, स्ट्रॉबेरी आहे. स्ट्रॉबेरी संपली आहे याच्यात. ते पण शंभरला चार.
हे पण शंभरला चार.
हा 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 दोनशेचा पूर्ण बॉक्स आहे.
चार बॉक्स नाही? अच्छा, शंभरला चार.
असे छोटे पॅकेट येतील चोवीस.
अच्छा, हे बघा, चोवीस पॅकेट येतील, दोनशेला पूर्ण बॉक्स आहे हा.
हा शंभरला बॉक्स आहे.
शंभरला बॉक्स आहे ना हा? हे
हे हे टू हंड्रेडची एम आर पी वन सिक्स्टीला येणार.
अच्छा, दोनशे रुपये एम आर पी आहे, एकशे साठ रुपयाला आहे.
याच्यावर ऑफर आहे, buy one get one free.
अच्छा, एकावर एक फ्री. तर काय प्राइस आहे?
हा, वन फिफ्टीला दोन, वन फिफ्टीला दोन.
किती? अच्छा, वन फिफ्टीला दोन, दीडशेला.
हे बिस्किट आहे चाळीसला एक, शंभरला तीन.
अच्छा, चाळीसला एक, शंभरला तीन. यामध्ये फ्लेवर कोणता आहे? जांभूळ आहे.
हा, जांभूळ आणि मिक्स फ्रूट.
अच्छा, मिक्स फ्रूट आहे.
बाकी सेम. तुमची व्हिडिओ बघितली मी आगरी महोत्सवात.
सेम आहे ना? हा, चल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल आहे, मसाल्यांचा स्टॉल आहे.
छोटा सत्तरला आहे. पाणी
हे कोणते चस्का चाट चटणी. अच्छा, पाणीपुरीची आहे काय?
हा, पाणीपुरी आहे.
कितीला आहे?
हा, हे पन्नासला आहे. हा, लिंबाची चटणी ट्राय करणार.
पन्नासला आहे.
पन्नास हे पण सेम पन्नासला आहे.
नाही, हे कितीला? अच्छा, हे पण पन्नास.
ठेचा चाळीसला आहे. पावभाजी मसाला, मिसळ मसाला हे पन्नास पन्नासला आहे.
हा बघा, चाळीस रुपयाला आहे. हे पन्नास पन्नासला आहेत ना?
हा, पन्नास पन्नास आहे. शेजवान चटणी दाखवू का?
नाही नाही,
सत्तरला आहे.
छोटीवाली सत्तरला आहे, मोठी
सत्तरला आहे.
आणि ही एकशे साठला आहे.
एकशे साठला आहे हाफ केजीची.
अच्छा, हे बघा, सत्तरला आहे आणि मोठी एकशे एकशे साठ रुपयाला अर्धा किलो आहे.
इकडे चायनीज भेळ साठला आहे, एकशे साठला आहे, एकशे साठला आहे. हा, गुलकंद एकशे वीसला अर्धा आहे आणि अर्धा किलो.
अच्छा, गुलकंद एकशे वीसला अर्धा.
आणि चायनीज भेळचं तयार आहे, पॉकेट आहे ते.
अच्छा, रेडीमेड आहे.
हा, रेडीमेड आणि तांदळाचे आहेत, नूडल्स आहेत ते तांदळाच्या पिठाच्या.
तांदळाचे आहे काय?
हा, अं, ते साठ रुपयाला आहे.
कितीला आहे?
हा.
साठ रुपयाला. चालेल. आणि इकडे मसाले आहेत ना हे?
मंचुरियनचा मसाला आहे दादा, नॉनव्हेज साठी, व्हेज साठी.
कसं पॅकेट आहे?
व्हेजचं एकशे दहाला आहे, नॉनव्हेजचं एकशे वीसला आहे.
अच्छा, व्हेजचं एकशे दहाला आहे.
तुम्ही टेस्ट करा ना.
नॉ उपास आहे माझा आज. नॉनव्हेज एकशे वीस रुपयाला आहे. आणि हा बघा, हा स्टॉल पापडचा आहे. कसं आहे आता पापडचं पॅकेट?
पापडचं आपला ऐंशी रुपये पाकिट आहे. ऐंशी एक पाकिट.
ऐंशी रुपये एक पॅकेट.
दोन घेशाल तर दीडशे रुपये.
अच्छा, दोन घेतले तर दीडशे रुपये आणि एक पॅकेट ऐंशी रुपयाला.
ते तीन साईज येतात, आठशेला आहे, हजारला आहे, बाराशे. सहा बाय सहा, पाच बाय सहा, तीन बाय सहा असे तीन साईज येणार तुम्हाला. ही आठशे रुपयाला आहे, तीन बाय सहा, थ्री बाय सिक्स सिंगल एका माणसासाठी येणार.
अच्छा, या तीन बाय सहा आठशे रुपयाला.
ही दोन माणसाची येते आणि ही तीन माणसाची आहे. अशी वेगवेगळ्या साईज आहे. ही अठराशे रुपयाला आहे सिंगल आणि तीन फोल्ड घेतला तर सत्तावीसशे रुपयाला आहे, चार फोल्ड घेतला तर बत्तीसशे रुपयाला आहे.
अच्छा, ही सिंगल अठराशे रुपयाला आहे. अच्छा, चार फोल्ड घेतले तर बत्तीसशे रुपयाला.
असे तीन साईज येतात तुम्हाला.
ही किंग साईज. हा बघा, हा एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. आपण विचारूया. इयरिंग्स कसे आहेत या? शंभर वाले आहेत? हो. अच्छा, हे शंभर वाले आहेत. आणि ह्याची काय प्राइस आहे? पाचशे रुपये.
हे उपवास भाजणी एकशे चाळीस रुपये एम आर पी.
मला भांड्यांच्या साबणाचा पॅकेट शंभरला एक किलो आठशे
एकशे चाळीसचं एकशे वीस.
अच्छा, एकशे चाळीसचं एकशे वीस. हे काय आहे?
सर्वच पावडर आहे, अर्धा लिटर दुधामध्ये बनवायचं.
कितीला आहे?
हे तुम्हाला ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहे.
अच्छा, ऐंशीला एक, दीडशेला दोन. खरवस पावडर आहे. हे बघा, हा गुळ आहे.
टॉयलेट क्लीनर शंभरला जोडी आहे, शंभरला दोन आहे.
अच्छा, ही पावडर आहे, मला वाटतं कोणती
टॉयलेट क्लीनर
गुळाची पावडर आहे. हे कसं पॅकेट आहे?
एक शंभरला एक किलो आठशे ग्रॅम येते एवढे.
शंभरला दोन आहे.
अच्छा, हे शंभर रुपयाला दोन आहे.
हा सहाशे ग्रॅमचा गड्डे आहे, सहाशे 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 एक किलो आठशे ग्रॅम शंभरला. होय,
अच्छा, शंभरला तीन तीन सहा नऊ. हो, नऊ शंभर रुपयाला आहे.
तिळाचं तेल आहे दिव्यासाठी.
कितीला आहे?
याची मार्केटमध्ये दोनशे दहा रुपये किंमत, इकडे आपल्याला एकशे तीस रुपयाला येईल.
अच्छा, एकशे तीस रुपयाला.
एक किलो शंभरला एक किलो.
अच्छा, शंभरला एक किलो. आणि पितांबरी?
भांड्याचं साबण पितांबरी एक किलोवर एक किलो फ्री आहे, दोनशे ऐंशीला दोन किलो.
अच्छा, दोनशे ऐंशीला दोन किलो, एकावर एक फ्री. हे काय दादा?
हे मेटल पॉलिश आहे तांबा पितळेसाठी.
मेटल पॉलिशचा.
म्हणजे पितांबरी कसं आपल्याला बऱ्याच वेळ घासायला लागतं, हे कसं एक दोन थेंब टाकायचं आणि कपड्यांनी फक्त पॉलिश करायची.
बरं,
तुम्ही जेवढी पॉलिश करणार तेवढी त्याला चमक चांगली येते.
कितीला आहे?
हे आपल्याला इकडे नव्वदला येते.
नव्वद रुपयाला आहे.
हे तांबा पितळेसाठी आहे, तर हे चांदीसाठी आहे.
हा बघा, हा स्टॉल. अच्छा, धूपचा आहे. हा धूप अगरबत्तीचा स्टॉल आहे हा. दादा, कसा पॅकेट आहे?
हे साठला आहे की शंभरला दोन आहे.
अच्छा, साठला एक, शंभरला दोन.
हे बाकीचे आपल्या अगरबत्ती आहेत, हे ऐंशी रुपयाला दोन आहे कोणतेही.
अच्छा, यातले कोणते ऐंशी रुपयाला दोन.
एकशे तीस ग्रॅम आहे ते.
एकशे तीस ग्राम.
हे ऐंशी ग्रॅम आहे, शंभरला तीन आहेत.
अच्छा, हे ऐंशी ग्राम आहे, शंभरला तीन आहेत.
फ्लेवर एकच आहेत, फक्त ग्रॅम मध्ये फरक आहे.
हा, हो.
हे पाव किलोची ऐंशी रुपयाला एक आहे, दीडशेला दोन आहेत.
अच्छा, पाव किलोचे ऐंशीला एक, दीडशेला दोन.
आणि आपले हे मसाला अगरबत्ती आहेत, हे दीडशे रुपयाला दोन आहेत. Buy one get one free आहे.
अच्छा, दीडशेला दोन आहेत.
हो, याची ॲक्च्युअल प्राइस वन फिफ्टी आहे, इकडे buy one get one free आहे.
ओके, एकावर एक free. अच्छा, म्हणजे याची प्राइसच दीडशे आहे, पण दीडशेला दोन आहेत.
हो, मसाला अगरबत्ती.
मसाला अगरबत्ती आहे ना?
केरोन ऑइल वगैरे पाय कंपाऊंडसाठी बिडाचे
हे बरं आहे वाळायला बरं.
काय बोलतात दादा?
हे ते बिडाचं तयार केलेलं, वळसवलेलं आहे, सीझन ते तुम्ही डायरेक्टली ह्याला वापरू शकता.
साडेतीनशे. हे
हे कितीला आहे?
इडली नाही, अप्पे अप्पे
आपल्या किचनच्या प्लॅटफॉर्म हे बाराशे रुपयाला आहे.
बाराशे रुपये. हे कितीला आहे?
हे तुम्हाला हजार रुपयाला आहे.
अच्छा,
आणि हे शिसम मध्ये येणार दादा,
सिसममध्ये आहे ना हे?
कास्ट आयर्न का ना मैडम, ये
शिसम मध्ये आहे.
हे हजार
सीजन किया हुआ है.
आणि हे
रुपयाला आहे.
यही मार्केट में जाओगे दो हजार
थिकनेस पण बघा, एकदम हेवी मध्ये येणार,
हो.
के ऊपर प्राइस है उसकी.
एवढी थिकनेस आहे त्याला. आणि हा सागवान मध्ये टिकोड सागवान मध्ये आहे.
अच्छा, सागवान मधला आहे.
हा फिश मध्ये येणार, म्हणजे फिशचा डिझाईन आहे त्याला.
कितीला आहे तो?
हा तो पण हजार रुपये.
तो पण हजार रुपये.
ये लोखंडाचे.
आणि हा तुम्हाला क्रॅप कटर आहे नवीन, आपले खेकडे वगैरे असतं ना दादा, हा ते क्रॅक करायला.
हा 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 ओके, कितीला आहे?
हा, हे तुम्हाला साईजवर येणार दादा. हे तीनशेला आहे, साडेतीनशे, साडेचारशे आणि साडेपाचशे. हे आतमधलं काढायचं असेल ना त्यासाठी पण दिलं या.
बरं, हे साडेपाचशेला आहे.
हा, हे हा हे तुम्हाला साडेचारशेला आहे आणि हा पाचशे.
अच्छा, ओके. हा मोठा आहे जो पाचशेचा आहे आणि हा साडेचारशेचा आहे.
हे तुम्हाला दोनशे रुपयाला ताई.
हा तीनशे रुपयाचा आहे आणि हा साडेतीनशे रुपयाचा आहे.
हो, हे तुम्हाला डायनिंग टेबलवरती फ्रूट बास्केट म्हणून वापरायचं. हे तुम्हाला फ- फुलांसाठी परडी होते. उलट करायचं शिंकाळं, कांदे बटाटे लसूण ठेवायला, आणि अजून प्रेस केला त्यामध्ये चम्मच वगैरे ठेवायला.
ओके, हेवी आहे रे. कसलं आहे?
अठराशे.
अठराशे. कोणते आहे पण?
पितळ.
पितळ आहे. सॉ- तेच हेवी किती आहे?
एकदम हेवी आहे.
हो ते.
चिकन हॅमर, चिकन हॅमर येणार असं.
हो, चिकन हॅमर.
आपण नॉर्मली
कितीला आहे ते?
हे तुम्हाला पाचशे रुपयाला, फाईव्ह हंड्रेड, पाचशे रुपयाला आहे.
अच्छा, पाचशे रुपयाला. छान. आणि आता हे कितीला आहे?
हा, ते आठशे रुपयाला आहे. हे वेळी आहे ना, आपल्या किचनच्या प्लॅटफॉर्मला तुम्ही असे लावता येतं, ते ब्लेड वरती करा ना.
अच्छा, विळी आहे ना.
हा, हे बघा, हे असं तुम्हाला म्हणजे जसं तुम्हाला कापायला आणि खोवायला दोन्ही वापरा, आणि जर फक्त तुम्हाला खोवायचं असेल, नारळ खोवायला, तर हे वापरता येतं.
हम्म. अच्छा, हे आठशे रुपयाला आहे आणि हे कितीला आहे?
हे आठशे, साडेतीनशे, साडेतीनशे.
हे साडेतीनशेला आहे. हे खाली कर बाबा, लागेल कोणाला.
हो हो, खाली करा. हे कसं फोल्डिंग करून ठेवता येते.
बस. हो बरोबर. आणि याचा सेट कितीला आहे पूर्ण?
हा, म्हणजे तुम्हाला दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे. यामध्ये तुम्हाला अळूवड्या, मोदक, मोमोज, कडधान्य, पालेभाज्या कुकरच्या आतमध्ये किंवा नॉर्मल पातेले असेल तर पातेल्याच्या वरती ठेवायचं.
अच्छा, दोनशे पासून.
बॅक साईडला एक स्टँड दिलाय, जसं तुम्हाला फळभाज्या भाज्या धुवून तुम्ही असं नितळ ठेवू शकता, किंवा राईस, नूडल्स, पोहे वगैरे आपण स्टीम करतो ना, तर याच्यामध्ये ओतून ठेवा, म्हणजे पाणी नितळून जातं ते.
ओके. छान. हो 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 बरोबर. छान आहे. दोनशे रुपयाला आहे, हे अडीचशे रुपयाला आहे, तीनशे रुपयाला, साडेतीनशे रुपयाला आहे. छान, thank you. हा हा बघ, हाही स्टॉल पापडचा, अरे सॉरी, पापडचा नाही आहे.
चालेल.
हे
कोणता नंबर आहे? Seventy four. Seventy four.
कितीला पॅकेट आहे हे?
तीस रुपया.
कितीला पॅकेट आहे हे?
कोणता वडापाव? सत्तर रुपया.
अच्छा, सत्तर रुपये. अच्छा, हे पण सत्तर रुपयाला आहे. हे साठ रुपयाला आहे. छान. हा बघा, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. हे प्रॉपर्टीचे स्टॉल आहेत जे मधले आहेत ते. प्रॉपर्टीचे. इकडे पण आहे बघा, चिप्स पापड तो स्टॉल आहे. आणि इकडे हा बघा बॅगचा स्टॉल आहे आणि साडीचा स्टॉल आहे. आणि इकडे पण खूप गर्दी आहे. तरी बघूया आपण एक दोन प्राइस आपल्याला कळेल तर.
क्लचेस.
काय प्राइस आहे याची?
ही फाय फिफ्टी आहे.
साडेपाचशे.
हा, साडेपाचशे.
ही
हा, ही आहे चारशे वीस.
चारशे वीस.
जूटच्या आहेत, वॉशेबल आहे.
अच्छा, जूटचे आहेत आणि वॉशेबल आहेत.
वॉशेबल आहे येस.
ही
I think he seven twenty.
अच्छा, सातशे वीस.
सातशे वीस, नऊशे.
अच्छा, ही नऊशेची आहे का?
ही नऊशेची आहे.
आणि ही?
आणि ही आहे साधारणतः आपली बाराशे पर्यंत वगैरे.
अच्छा, ही बाराशे. हँडमेड आहे काय?
अ, नाही, हँडमेड असं नाहीये, अं, पण याच्यावरती क- म्हणजे वर्क जेवढं आहे ना त्याच्यामुळे त्याच्या कॉस्टिंग जास्त आहे.
स्लिंग बॅग आहे काय?
स्लिंग बॅग आहे, स्लिंग बॅग आहे,
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. बाराशे रुपयाला आहे.
स्लिंग बॅग आहे. आणि again it's a khadi cotton.
अच्छा, खादी कॉटन आहे ना. हम्म. किती? सातशे साठ रुपये. आणि साड्यांची काय प्राइस आहे?
हे आपलं ना प्युअर गडवाल आहे, प्युअर सिल्क आहे, त्यामुळे या हा तर ही तिकडची जी आहे ती साडेतेरा हजार
समोरच्या ज्या दोन आहेत त्या प्युअर गडवाले. ओके.
हँडलूम साडी आहे आणि फोर बाय फोर प्लाय, म्हणजे ते मटेरियल थिक आहे, त्याच्यामुळे त्याचं कॉस्टिंग जास्त आहे.
अच्छा, त्याला म्हणजे फोर बाय फोर प्लाय बोलता.
हा, त्यामुळे जे म- तुमचं सिल्क जितकं थिक होत जातं, टू बाय वन प्लाय असतं, तसे फोर बाय फोर प्लाय.
अच्छा, ओके. तीस. ओके, साडे तेरा हजाराची आहे.
साडेतेरा.
आणि अच्छा, ही पंधरा हजाराची आहे.
आणि ही आहे पंधरा हजाराची आहे. पंधरा. ही पण गडवाल आहे, ती पण गडवाल आहे.
ही पण गडवाला. ओके, तरी स्टार्टिंग काय प्राइस आहे साड्यांची?
आपल्याकडे स्टार्टिंग साधारणतः सहाशे पासूनच्या आहे, सहाशे पासून स्टार्टिंग आहे आणि मग it's very आम्ही स्टॉल नंबर चोवीस आहे बहुतेक, चोवीस आहे.
अच्छा, सहाशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे. ओके, स्टॉल नंबर काय तुमचा? चोवीस आहे ना?
रेखा सारीज, Rekha sarees.
चालेल, रेखासाठीच चालेल. Thank you.
Thank you.
हा बघा, इकडे पण स्टॉल हलव्याचाच आहे. इकडे पण सेम लोणचं. हे बघा, इकडे बिस्किट, हे बघा चकली. दा कसं पॅकेट आहे?
वन हंड्रेड का.
शंभर रुपये, सेम फिक्स प्राइस. अच्छा, हे बघा शंभर रुपये. हे पुरी आहे, मसाला पुरी आहे, चकली आहे. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे.
आइए मैडम, चेक करो.
कितीला आहे पॅकेट?
थ्री हंड्रेड का.
तीनशे रुपये. गजक.
Provide me trials for trials charge.
आणि हे पॅकेट अडीचशे रुपये.
टू फिफ्टी का. हाँ.
Hair and makeup.
हा बघा, हाही एक स्टॉल आहे साड्यांचा आहे. आणि इकडे बघा काय लिहिलंय, एकवीस रुपयापासून साडी स्टार्ट. गर्दी बघा की किती गर्दी आहे इकडे. आणि हा बघा टी शर्ट आहे. हे बघा काय प्राइस आहे, चारशे रुपये. ओके, चारशे, साडेचारशे, अडीचशे, लहान मुलांचे अडीचशे रुपयाला आहे. हा प्लांटचा आहे. हे बघा, हे पण होम प्रोडक्ट आहे, किचन प्रोडक्ट आहे. इकडे पण स्टॉल आहेत मला वाटतं आतमध्ये. अच्छा, भरपूर स्टॉल लागायचे आहेत, म्हणजे लागले नाही तिकडे खाली स्टॉल आहेत. ओके, चला बाहेर जाऊया आपण.
हा बघा स्पेस बघा केवढा आहे मैदान असं खेळण्यासाठी लहान मुलांना. आणि मसाले आहेत बघा, हा मसाल्यांचा स्टॉल आहे.
कढीपत्ता, कोथिंबीर पण आहे.
कितीला आहे?
साठला एक आहे, शंभरला दोन आहे.
अच्छा, साठला एक आहे. ओके, वेगळं कोणतंही घेऊ शकता. साठला एक, शंभरला दोन. नाही, उपास आहे माझा. नाही नाही, हो हो.
हो, उपास आहे.
तो मसाल्यांचा स्टॉल होता. आणि या कुठं कुठं भेल, काय भेलचा कसा पॅकेट आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये पाव. नाही नाही, नको नको, उपास आहे ना. हे बघा भडंग, हे कितीला आहे?
हे आहे वेफर.
नाही, हे कितीला आहे? काय प्राइस आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. भडंग पण नव्वद रुपयाला होता. आणि हे बघा हा, कितीला आहे?
वीसला एक, पन्नासला तीन. चांगली क्वालिटी आहे.
अच्छा, वीसला एक, पन्नासला तीन. कोकम आहे ना हे पण?
थंड साधा दोन्ही आहे. हे कंटेनरमध्ये दिलाय.
अच्छा, हा सोडा आहे आणि हा ज्यूस आहे. ज्यूस कितीला आहे?
वीसला एक, पन्नासला.
सेम, वीसला एक, पन्नासला तीन. कोकणचा ब्रँड आहे ना हा पूर्ण. अच्छा, हे कितीला आहे?
ते साहेब आहे.
कसला स्टॉल आहे? एवढी गर्दी आहे. कसलं आहे? काय आहे?
Buy two get one offer आहे. कुठला पण दोन घ्या, एक फ्री भेटेल.
अच्छा, कुठलेही दोन घ्या एक फ्री. मसाले आहेत काय?
हो, मसाले, साऊथचे मसाले, मँगलोरचं.
अच्छा, बँगलोरचे मसाले आहेत.
आणि इथे बघा, जिंजर गार्लिक पेस्ट पन्नासला दोन लावलाय
आहे, पडले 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 पडले.
आणि हे शंभरचं आहे.
अच्छा, हे कितीला आहे?
पन्नासला दोन भेटेल हे.
अच्छा, अद्रक लसूण पेस्ट पन्नासला दोन आहेत.
हो. काय ऑफर कुठे भेटेल नाही तुम्हाला.
हो, हे कितीला आहे?
हे स- शंभरला येते, पण आम्ही ऑफर लावलाय, सत्तरला देतो.
सत्तरला.
हो, अर्धा किलो.
अच्छा, ह्याची प्राइस शंभर रुपये.
हा.
छान. हा बघा, हाही मसाल्यांचा स्टॉल आहे. हे बघा, हा खरवसचा स्टॉल आहे. हे बघा, गुळाचा खरवस आहे. नको नको दादा, नको. नमस्कार नमस्कार.
हा सगळं ठीकठाक. हा दीडशे रुपये, हा एकशे वीस रुपये, हा गुळाचा आहे, हा साखरेचा.
सगळं मजेत. अच्छा, दीड गुळाचा दीडशे रुपये, साखरेचा एकशे वीस रुपये.
शंभर शंभर.
ओके.
हा, एकदम
श्रीहरी गुळ कसं आहे गुळ?
गुळ आहे, साधा गुळ आहे, विदाउट केमिकल का.
अच्छा, कितीला आहे?
एकशे चाळीस रुपये किलो आहे.
एकशे चाळीस रुपये किलो.
हा, नारायणगाव का.
हे बघा, एक खादीचा स्टॉल आहे हा. हा लाकडी खेळण्याचा बघा केवढा मोठा स्टॉल आहे हा, पूर्ण लाकडीचा आहे. हे बघा. अच्छा, हाही मसाल्याचा स्टॉल आहे. हे बघा, आता इथं शो चालू आहे. हे बघा, डान्स शो चालू आहे इकडे.
हे बघा, इकडे आहे फ्री चाय. फ्री चायचा स्टॉल आहे. उपास आहे तर नंतर चाय घेणार मी, व्हिडिओ झाल्यानंतर आपण चाय घेऊ. हा बघा, हा स्टॉल आहे कुर्ती. काय प्राइस आहे कुर्तीची? तरी स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग अडीचशे पासून.
अच्छा, स्टार्टिंग अडीचशे पासून आहे. हा सेट कसा आहे? हा तो कितीला आहे?
दोन नंबर. हा का हा सेवन हंड्रेड दोन्ही सेवन सेवन.
दोघींची प्राइस सांगा ना. सातशे. अच्छा, दोन्ही सातशे रुपयाला आहे.
कॉड सेट आहे टू पीस.
आणि नॉर्मल कुर्ती कितीला आहे? ही दोनशे सत्तर रुपये. अच्छा, ही चारशे रुपयाला आहे.
कपड्या कपड्या डिझाईन मध्ये फरक
हा कपड्यामध्ये फरक आहे, पॅटर्न मध्ये फरक आहे. चालेल. हा बघा, इकडे पूर्ण थ्री पीस सेट आहे ना. मला प्राइस सांगा ना.
माझा नाही आहे स्टॉल.
अच्छा, तुमचा नाही आहे काय? ठीक आहे, चालेल. हा बघा, हाही एक टी शर्टचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे दादा टी शर्टची?
लहान मुलांचे तीनशे रुपये.
लहान मुलांचे तीनशे आणि मोठ्यांचे?
तीनशे रुपये, तीनशे ते साडेतीनशे आणि मोठ्यांचे, सॉरी, लहान मुलांचे तीनशे, साडेतीनशे आणि आपल्या मोठ्याचे साडेचारशे आणि पाचशे.
अच्छा, म्हणजे दोन रेंज आहे. लहान मुलांचे तीनशे साडेतीनशे आणि मोठ्यांचे चारशे साडेचारशे. ओव्हर साईज कितीला आहे?
केळकर ना?
नाही, अक्षय कांबळे.
अक्षय कांबळे हा.
ओव्हर साईज कितीला आहे? सहाशे रुपये. चालेल. हा बॅटरीचा स्टॉल आहे. हा इकडे मसाल्यांचा स्टॉल आहे.
स्टील तुमचं चॅनल सगळ्यात युनिक प्रोडक्ट कुठल्याही याच्यापेक्षा आमच्याकडे आहे.
हो,
कोणता तुम्ही शूट करतो तुम्हाला दाखवतो.
फ्लिपर इंडिया. ठीक आहे, थोडक्यात सांगा बरं काय काय आहे?
एक्सप्लेन करणार तो एक्सप्लेन करणार, पटकन सांगतो. बेसिकली हे आपल्या ब्रशला प्रोटेक्ट करण्यासाठी एक अतिशय क्रिएटिव्ह आणि अतिशय ॲडोरेबल असे त्यांनी छोटे छोटे ॲनिमल्सचे कव्हर बनवलेत.
ओके, हां, अच्छा,
हे अतिशय ह्याची जी ग्रिप आहे ही इतकी सॉलिड आहे की दोन तीन हजार वेळा मी डेमो दिल्यानंतर सुद्धा सेम पीस काय करतो बघा, तुम्हाला याची ग्रिप पण दाखवतो. ब्रश ठेवणं काढणं ठेवणं काढणं हे अतिशय सोपं आहे. याच्यात त्यांनी ॲडिशनल एक फीचर दिलंय. इथे एक वन मिनिटचा टायमर दिलाय जो पूर्णपणे मॅन्युअल आहे.
हम्म,
कुठल्याही प्रकारची बॅटरी सेल इलेक्ट्रिसिटी याला लागत नाही. फक्त रोटेट करायचा मॅन्युअली आणि लहान मुलाला एक छोटं टार्गेट सेट होतं की सँड वरून खाली होते, वन मिनिटमध्ये त्याचा ब्रश कंप्लीट होतो. कारण पेस्ट जास्त वेळ तोंडात ठेवणं हे प्रचंड आपल्यासाठी घातक असतं, कारण पेस्टमध्ये त्या प्रकारचे केमिकल्स असतात. आता तुम्हाला ग्रीप दाखवतो. दोन तीन हजार वेळा वापरलेला प्रोडक्ट
चांगलं आहे.
इतका ब्युटिफुल. सो तुम्हाला ह्याच्यात अनेक
आणि याच्यामध्ये आमच्याकडे
भरपूर काय. हो.
ऑप्शन ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे.
कितीला काय प्राइस आहे याची?
टू फिफ्टी ईच आहे.
अडीचशे रुपये पर पीस आहे.
एम आर पी आज जर घेतलं, आज जर बाय केलं तर actually M R P ह्याची
अडीचशे रुपये पर पीस आहे. otherwise याची M R P three ninety nine आहे.
अच्छा, तीनशे नव्याण्णव एम आर पी आहे, पण या महोत्सवमध्ये
टू नाईन्टी नाईन आहे
फक्त महोत्सवासाठी
अच्छा दोनशे नव्याण्णव रुपये.
आणि as a birthday gift.
Fifty he selling price.
हे अडीचशे रुपयाला आहे, हे पण दोनशे रुपयाला आहे. अच्छा, हे हँडमेड आहेत आणि हँडमेड आहे दीडशे रुपयाला आहे ना.
वन फिफ्टी का.
हा, ते हँडमेड आहेत ना पण हे?
हाँ, हैंडमेड. ये भी हैंडमेड है, वन फिफ्टी के.
हे दीडशे रुपयाला. हे बघा, हे दीडशे रुपयाला, हे पण हँडमेड आहे. ते दाखव ना, हे दीडशेला आहे ना पण?
One fifty.
हे बघा, दीडशे रुपयाला आहे. आणि ते दीडशे रुपयाला ते पण दाखव ना.
ये सारा वन फिफ्टी.
अच्छा, हे पूर्ण हे दीडशे रुपयावाले आहे ना. आणि ते तिकडचे कोणते? शंभर साठ रुपये. अच्छा, साठ, पंचवीस रुपये आहे. बघा, पंचवीस रुपये. हा बघा, हा बाईकचा.
बासुंदी.
अच्छा, बासुंदी आहे काय? ठीक, चालेल.
टेस्ट.
बस आहे. बासुंदीचा स्टॉल आहे आणि टेस्ट करायला पण देतात ते बासुंदी. हा बघा, हा बाईकचा म्हणजे स्कूटीचा स्टॉल आहे हा. पंधरा दिवसाचे शिक्षणाचे संपूर्ण प्रशिक्षण मोफत. हा. हे बघा, आता ही लाईन लागली. हे बघा, आता आपण आहे ना तर सगळे स्टॉल कव्हर केलेले आहेत, कोणते कोणते स्टॉल ते दाखवलेले आहेत आपण. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.